नमस्कार, मी कमल अभंग स्वाद घरचा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करंजा. करंजीचं आवरण बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. हे पहा, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. तीन चमचे तेल, मीठ, दोन वाट्या मी इथे मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण आता मैदा घालून घेऊयात. रवा, चवीनुसार मीठ, हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता इथं गॅसवर तेल तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला पिठामध्ये याचं मोहन करून घालायचं आहे. आपलं आता आपण यात मोहन घालून घेऊयात. हे पहा, हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन घातल्यामुळे आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात. मी आता हाताने पीठ मिक्स करून घेत आहे व्यवस्थित. हे मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आपला तेल व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे पहा, आता आपण पाणी घालून मळून घेऊयात. आपण आता हे थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं आता पीठ मळून तयार झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, आपण जसं चपातीच्या पिठाचं मळतो तसंच हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया.
आपण आता हे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवूया. करंजीचे सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सव्वा वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी बारीक रवा, खसखस, इथे दोन वाट्या मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनही घेऊ शकता, वेलची पावडर एक चमचा, काजू आणि बदाम हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. मी आता इथे कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आपण आता यामध्ये खसखस घालून घेऊया. खसखस इथे फक्त गवळ गवळ भाजून घ्यायची आहे. हे पहा, आपली खसखस आता भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आपण आता रवा भाजून घेऊयात. हे आता व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याला तेल न टाकताच भाजायचं आहे. मंद गॅसवर करायचं आहे हे. आपला आता रवा भाजून झालेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आपण आता हा काढून घेऊयात. आता आपण खोबरं भाजून घेऊयात. पण थोडं थोडं करून भाजून घेणार आहोत. हे मंद गॅसवरच भाजायचं आहे. मी आता हे सारण थंड करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण काजू आणि बदाम ची पावडर घालून घेऊयात. हे पहा, आता आपलं खोबरं भाजत आलेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. असं व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. हे पहा, आपलं खोबरं आता भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊयात.
वेलची पावडर, पिठी साखर. पिठी साखर तुम्हाला जसं हवं असेल तसे तुम्ही घालू शकता. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आपलं सारण आता तयार झालेलं आहे. आपण आता करंजा करायला घेऊयात. आपला आता अर्धा तास झालेला आहे. हे पाक पीठ छान भिजलेलं आहे. आपण आता हे थोडंसं मळून घेऊयात. याचे आता छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपण आता इथे एक गोळा घेतलेला आहे. इथे मी थोडंसं मैदा लावून घेते. आपण आता लाटून घेऊया. आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. हे व्यवस्थित भरलं गेलं पाहिजे. साईडने आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आपण आता हे असं दुमडून घ्यायचं आहे आणि कडे व्यवस्थित दाबलं गेलं पाहिजे या पद्धतीने. आपण आता फिरकीच्या साहाय्याने हे कट करून घ्यायचं आहे.
साईडचं काढून घ्यायचं आहे पीठ. हे पहा, आपली करंजी छान तयार झालेली आहे. असेच आपण बाकीच्याही करून घेऊयात. मी आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आपण आता करंज्या तळून घेऊयात. मी आता एक एक करून सोडते. आपण आता ही पलटून घेऊया. हे पहा, छान त्याला फोडी पण आलेले आहे, कलर पण छान आलेला आहे. आपल्या करंजीला आता छान कलर आलेला आहे. हे पहा, आपण आता ही काढून घेऊयात. आपण आता या पलटून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व करंज्या तळून घेणार आहोत.
आपल्या करंज्या करून तयार आहेत. ह्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.